शाळेत असताना कॅमलिनची कंपास पेटी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी सन्मानाचा आणि प्रतिष्ठेचा विषय असायचा. ज्याच्याकडे कॅम्लिनची स्टेशनरी तो सगळ्यात भारी असा विषय होता. पण कॅम्लिनची कंपास पेटी आणि स्टेशनरी आली कुठून? कॅम्लिन हा मोठा ब्रँड कसा झाला? त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. गोष्ट स्वातंत्र्यपूर्व काळातली आहे. दिगंबर परशुराम दांडेकर आणि कृष्णा परशुराम दांडेकर या दोन भावांनी मिळून एक व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. दोन्ही भावांनी स्टेशनरी मार्केटचा स्टडी केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की स्टेशनरीचा बहुतेक माल हा बाहेरून आयात केलेला असतो, म्हणून तो महागही असतो. जर आपण देशी बनावटीच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या स्टेशनरी वस्तू बनवून विकल्या तर त्यामध्ये आपला फायदा होऊ शकतो. मग त्यांनी अशा वस्तू बनवून विकायचं ठरवलं. त्यातून 1931 मध्ये त्यांनी आपल्या गिरगावातल्या राहत्या चाळीतल्या घरी शाई पावडर आणि गोळ्या तयार करण्याचा उद्योग सुरू केला. त्यांच्या स्वयंपाकघरातच स्मॉल स्केलवर त्यांनी शाई आणि स्टेशनरी प्रोडक्टची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी घोड्याच्या लोगोने ओळखल्या जाणाऱ्या हॉर्स ब्रँड या नावाने शाई तयार केली. या शाईला मार्केटमध्ये चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि यामुळेच त्यांना पुढे स्वतःचा ब्रँड सुरू करण्याची प्रेरणा मिळाली. हळूहळू या व्यवसायात त्यांनी बाकी काही प्रोडक्टची निर्मिती सुरू केली, ज्यामध्ये कॅमल ब्रेड पेनचा समावेश होता, जो नंतरच्या काळात कंपनीचं ब्रेड प्रोडक्ट म्हणून ओळखला जाऊ लागला. या पेनाच्या आणि त्याच्या नावामागे एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. जेव्हा दांडेकरांनी हा पेन मार्केटमध्ये आणायचं ठरवलं तेव्हा त्याला नवीन नाव काय द्यायचं याचा ते विचार करत होते. त्यांना असं नाव पाहिजे होतं जे सुटसुटीत असेल, लिहायला आणि वाचायला आणि लक्षात ठेवायलाही सोपं जाईल. आणि मग त्यांना एक नाव सुचलं, ते होतं कॅमल. उंट जसा विना अन्न पाण्याचा वाळवंटात कित्येक दिवस जगू शकतो, तसाच हा पेन मजबूत आणि टिकाऊ आहे हे त्यांना यातून दाखवायचं होतं. गंमत म्हणजे कॅमल हे नाव त्यांना सिगरेटच्या पाकिटावरच्या उंटाचं चित्र पाहून सुचलं होतं. कॅमलिनच्या सुरुवातीच्या काळात त्यांना बराच स्ट्रगल करावा लागला. त्या काळात भारतात इंडस्ट्रीज लिमिटेड होत्या, बराचसा माल परदेशी होता, त्यामुळे लोकल प्रोडक्ट्सना त्या मालाशी कॉम्पिटिशन करणं अवघड जात होतं. त्यामुळे दांडेकर ब्रदर्सना टेक्नॉलॉजी, कच्चा माल, मार्केटिंग या सगळ्यांमध्ये बऱ्याच अडचणी आल्या. तरीही त्यांनी यावर मात करून आपला रिसर्च सुरू ठेवला. त्यांनी आपल्या शाईची क्वालिटी वाढवण्यावर फोकस केला. कॅमलिनने 1940च्या आसपास आपला बिझनेस वाढवायला सुरुवात केली. त्यांनी मुंबईत आपला पहिला कारखाना युनिट टाकला आणि आपलं प्रोडक्शन वाढवलं. त्यांनी पेन, पेन्सिल, कंपास आणि रंग यांसारखे वेगवेगळे प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. 1960च्या दशकात subhash dandekar यांच्या रूपाने त्यांची दुसरी पिढी या बिझनेसमध्ये उतरली आणि कॅमलिनने आपले उत्पादनं भारतभर पसरवले आणि त्यांचे कंपास बॉक्स, कलर पेन्सिल या शाळेशाळेत गाजू लागल्या. कॅमलिन प्रोडक्टमधलं उंटाचं चिन्ह आणि त्यांचं पॅकेजिंग यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली. या काळात कॅमलिनने आपले प्रसिद्ध Camlin Flora pencil, geometry box, water colour आणि क्रेयॉन्स मार्केटमध्ये आणले आणि पाहता पाहता पोरापोरांमध्ये कॅमलिनची हवा झाली. यामध्ये विशेषतः कॅमलिनचा जिओमेट्री बॉक्स, ज्यामध्ये कंपास, डिवायडर आणि स्केल या वस्तू होत्या, यामुळे कॅमलिन प्रत्येक शाळेशी जोडली गेली आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडे कॅमलिनची स्टेशनरी दिसू लागली.
1960च्या दशकात कॅमलिनने आपली उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी मुंबईनंतर बाकी ठिकाणीही कारखाने टाकले. त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणं आणि देशभरातली मागणी पूर्ण करणं पॉसिबल झालं. त्यांनी मॉडर्न मशीन्स आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रोडक्शनची क्वालिटी सुधारली. याच वेळेत कॅमलिनने भारतभरात आपलं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क मजबूत केलं. त्यांनी छोट्या शहरांपासून मोठ्या महानगरांपर्यंत आपलं प्रोडक्ट पोहोचवलं. लोकल स्टेशनरी दुकानांपासून मोठ्या रिटेल स्टोअरपर्यंत कॅमलिनचे प्रोडक्ट सगळीकडे दिसू लागले. कॅमलिनने आपली ब्रँड इमेज मजबूत करण्यासाठी ॲड्स आणि मार्केटिंगवर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी स्कूल कॉम्पिटिशन, आर्ट फेस्टिवल आणि शैक्षणिक उपक्रमांना स्पॉन्सरशिप दिली, ज्यामुळे कॅमलिन पसरायला आणि ब्रँड बनायला मदत झाली. 1980 आणि 90च्या दशकात जागतिकीकरणामुळे परदेशी स्टेशनरी कंपन्या भारतात आल्या. या कॉम्पिटिशनला तोंड देण्यासाठी कॅमलिनने आपली स्ट्रॅटेजी बदलली. त्यांनी मॉडर्न टेक्निक वापरून आपल्या प्रोडक्टची कॉस्ट कमी केली. याच काळात कॅमलिनने ऑफिस स्टेशनरीच्या क्षेत्रातही प्रवेश केला. त्यांनी कॅमलिन एक्झाम पेन, हायलायटर्स आणि ग्लू स्टिक्स सारखे नवे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले आणि तेही गाजले. पुढे 1988मध्ये कंपनी स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्टेड झाली. 2011मध्ये कॅमलिनमध्ये जपानच्या कोक्यू कंपनीने इन्व्हेस्टमेंट केली. आज कॅमलिनमध्ये जपानच्या कंपनीची हिस्सेदारी 50.54%, तर दांडेकर कुटुंबाची हिस्सेदारी ही 17.38%. यानंतर कंपनीच्या नावात बदल करून कोकुयो कॅमलिन लिमिटेड असं करण्यात आलंय आणि या भागीदारीमुळे कॅमलिनला जागतिक बाजारपेठेत प्रवेश मिळालाय. यामुळे कॅमलिनचा ब्रँड भारताबाहेरही फेमस झालाय. आज कॅमलिनचे प्रोडक्ट 50पेक्षा जास्त देशांमध्ये विकले जातात. कॅमलिनचे संस्थापक subhash dandekar यांचं 15 जुलै 2024ला वयाच्या 86व्या वर्षी निधन झालं. आता त्यांचा मुलगा आशिष दांडेकर हे कॅमलिनचा वारसा पुढे नेत आहेत. आशिष सध्या कॅमलिन फाईन सायन्सेसचे प्रमुख म्हणून काम पाहतात. 2023-24 या वर्षात कोकिओ कॅम्पलिन लिमिटेडची एकूण उलाढाल ही 774 कोटी रुपये इतकी होती, तर त्याच वर्षी कॅमलिन फाईन सायन्सेसची उलाढाल सुमारे 1600 कोटी इतकी होती. अशा पद्धतीनं स्वयंपाकघरातून सुरू झालेला हा बिझनेस प्रत्येक स्टुडंटच्या आयुष्यात आला आणि नॉस्टेल्जिया म्हणून कायम आठवणीत राहिला आणि आज मराठी माणसाचा हा उद्योग जगभरात पसरलाय. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.